त्यांनी मला प्रोत्साहन नाही दिलं कधी.
हो?
नाही, नाही. माझ्यासाठी कधी त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला नाही.
पण ते याच्यामुळे का?
कधीच नाही.
कारण बऱ्याचदा ना आता आर्टिस्टना माहिती असतं या क्षेत्रातलं स्ट्रगल काय आहे आणि मग ते आपल्या मुलांच्या बाबतीत बऱ्याचदा ओव्हर प्रोटेक्टिव्ह असतात, की जे मला वाट्याला आलं ते माझ्या मुलाच्या वाट्याला नको, मुलीच्या वाट्याला नको आणि मग त्यामुळे ते दूर ठेवतात असं होतं का?
<clears throat> हं, हं, हं. हां.
म्हणजे तुमच्या बाबतीत कसं झालं?
तसं तर काही झालं नाही, पण मला असं वाटतं, की त्यांना वाटलं असेल, की ही कलाकार पूर्ण व्हायला ह्या मुशीतनं अजून बाहेरच आलेली नाही आहे.
हं.
तर अर्ध्या हळकुंडानी असं त्यांना ते करायचं नव्हतं, की त्यांना त्यांचं नाव खराब व्हावं असं वाटत नव्हतं आणि तो काळ पण असा होता, की एवढा सक्सेस पाहिल्यानंतर जेव्हा डाउनफॉल आला आणि त्यावेळेला माझं टीन एज सुरू झालं होतं, तर असं नको की राजा गोसावी थकत चालला म्हणून मुलीला पुढे करतोय.
हं.
ते त्यांच्यासारख्या स्वाभिमानी कलाकाराला सहन होण्यासारखी नव्हती ती गोष्ट.
हं. बरोबर. हां.
तर म्हणून त्यांनी मला प्रोत्साहन दिलं नाही.
हं, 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 हं.
पण अ, मग मी जेव्हा त्यांच्याकडे इच्छा प्रदर्शित केली, की नाही मला करायचंच आहे काम, तर त्यावेळेला मला आठवतंय आनंद माने डिरेक्टर होते आणि अ, मग त्यांनी सांगितलं, की अ, अ, आनंद भाऊ काम करायचं म्हणते श शमी.
हं. हं.
तर आनंद भाऊ म्हणे, की ठीक आहे, काय मी म्हणे नाही म्हणतोय पण तयार नाही होत आहे, हट्टाला पेटली. तर आनंद भाऊ अ, आनंद माने म्हणाले, की काय हरकत नाही, अ, रंजनाच्या मागे उभी करा मैत्रीण म्हणून तिची. हां. तर मग मी म्हटलं, की अ, अ, छोटासा रोल असेल ना, तर मग पप्पा म्हणाले, की हो, हो, छोटाच रोल तुला, कारण कॅमेरा सेन्स येण्यासाठी तुझी सुरुवात ही ज्युनियरपासूनच झाली पाहिजे.
हं. हं, हं.
मग मला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्याच्यात पाठीमागे कुठेतरी उभं केलं, कुठेतरी गाण्यात हात दिसतोय, कुठे एवढं मोठं तंग तंगडच दिसतंय असं, म्हणजे फारसा चेहरा-बिहराही दिसत नव्हता त्याच्यात माझा.
हं, हं, हं. <laughs> हां.
पण मग मला मी त्यांना विचारलं, म्हणलं असं का केलं तुम्ही? तर मला ते म्हणाले, नाही काय आहे ना, डोक्यात हवा मेन लीडसाठी जर मी अ, तुला हे केलं तर तुझ्या डोक्यात हवा जाईल आणि तुला त्या अ, औध्याची किंमत राहणार नाही आयुष्यात.
राहणार नाही. हं, हं, हं.
स्ट्रगल हा खालपासून सुरुवात कर, ति-, ति-, तिथून कर, तेव्हा तुला कळेल की काय ह्याच्यामध्ये किती अ, जद्दोजहेद असते आणि किती मेहनत करावी लागते.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे त्यांनी जाणून बुजून माझ्यासाठी क-, कधीही प्रयत्न केले नाहीत.
हं, हं. पण हा तोच सिनेमा आहे ज्याच्यात बाबा आणि तुम्ही एक एकत्र काम केलं?
येस, बाबा हिरो होते, रंजना हिरोईन होती त्याच्यामध्ये, मेन लीड करत होती.
हिरो, हां. हिरोईन, हां. हां, हां. आणि
अ, शांताराम बापूचा, राजकमलचा हे होता, सिनेमा होता तो.
सिनेमा होता तो. पण अ, त्यावेळेला रंजना स्टार असणार ऑफकोर्स त्यावेळेला, की नवीन होत्या?
रंजनाचा पण हां, तसा दुसरा तिसराच पिक्चर होता तो. हां, हां.
हां, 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 हां.
पण काय शांताराम बापूंची, अ, वत्सलाबाई देशमुखांची मुलगी आणि इतकी सुंदर, त्याच्या आधी झुंज वगैरे तिचे पिक्चर आले.
हं.
नाही झुंज नाही, दुसरा कुठला तरी पिक्चर आला होता.
हं, हं. हां,
तर ऑफकोर्स स्टार तर होतीच ना ती.
मग त्यांच्यासोबत म्हणजे आता सेटवर गेल्यानंतर असं असतं ना, मग राजा गोसावींची मुलगी आहे, त्यामुळे थोडीशी एक वेगळी ट्रीटमेंट ऑफकोर्स मिळते.
हां.
तशी तुम्हाला मिळाली होती का? आणि रंजना यांच्यासोबत काही अ, क्षण घालवण्याचा अ, त्यावेळेला अ, हे मिळाला होता, चान्स मिळाला होता?
रंजनाताईला मी खूप अशी म, बघत बसायची, ती तिचे मॅनरिझम्स, कसं ती काम करते काय वगैरे, छान वाटायचं.
हां. हं.
पण अ, तसं काही अ, म्हणजे बॉन्डिंग वगैरे काही झालं नाही, म्हणजे नाही तिच्याकडनं.
हं.
आणि मी तर अगदीच पिल्लू होते, म्हणजे ते तेरा चौदा वर्षाचं वय, काहीच कळत नव्हतं त्यावेळेला.
हं. लहान होतात. हं. हं, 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 हं.
पण एवढं मला कळलं की नंतर सगळ्यात मागे टाकलं गेलं मला. <laughs> खूपच रॉ होते मी त्यावेळेला, मलाच येत नव्हतं काम करता.
<laughs> हां.
<chuckles>
पण असं असतं ना बऱ्याचदा, जसं मला हा प्रश्न स- थोडासा सतावतो की आई-वडिलांची दोघांची मतं असतात की मुलं आणि त्यांची कधी-कधी ती पटत नाहीत.
हं.
आपल्या मुलांनी कोणत्या क्षेत्रात जावं.
हं.
बऱ्याचदा आईला असं वाटत असतं मुलाने हे करावं, वडिलांना वाटत असतं मुलाने हे करावं.
हं.
मग त्यावेळेला जेव्हा तुम्ही हळूहळू अभिनयाकडे तुमचा कल जात होता तेव्हा आईचा कुठे विरोध होता की नाही नको, कारण तिने कदाचित जवळून या क्षेत्राला पाहिलं असेल आणि अ, त्यात कदाचित कधी होरपळली असेल, कदाचित कधी अ, काही प्रसंग असे आले असेल की नको आपली मुलं इथे नको, तर तसा आईकडनं विरोध झाला किंवा तिचा सपोर्ट कसा?
तसं तर नाही झालं.
हं.
कारण काय झालं की अ, म्हणजे अ, हे असला नवरा नको गं बाई वगैरे ते सगळी गोष्ट वेगळी, पण त्यानंतर खूपच अ, म्हणजे डाऊनफॉल आमचा सुरू झाला.
हं. हां. हां.
आणि मग त्यावेळेला अ, आईचीच इच्छा होती की तू आता काम कर म्हणून, की थोडाफार अ, सपोर्ट मिळेल घराला.
काम कर. हं. हं.
हे अर्थात वडिलांना काहीही माहीत नव्हतं.
हं. हं.
पण मग आई मला मुंबईला घेऊन आली आणि मग मी खूप स्ट्रगल केला त्यावेळेला. पण त्यावेळेचं वातावरण फार वेगळं होतं, कारण मी अगदी बारीक अ, होते आणि तेव्हाच्या हिरोईन्स अशा छान धष्टपुष्ट अशा.
हं.
<chuckles> आणि मग मला ते रिजेक्टच केलं गेलं, टू बी व्हेरी फ्रँकली त्यावेळेला.
<laughs> हं, हं.
मग नाही जमलं माझं काही कुठे.
पण असं नाही व्हायचं की बाबा आत्ता जसं आम्ही ऐकतो की नेपो किड्स, स्टार किड्सना लगेच संधी मिळते, मग राजा गोसावींची मुलगी आहे म्हटल्यावर कुठेतरी तो पाहणाऱ्याचा दृष्टिकोन एक वेगळा असू शकतो, बाबा वडिला वडील एवढे टॅलेंटेड ॲक्टर आणि आहेत आणि इतकं त्यांचं मोठं प्रस्थ आहे, भले भले पडता काळ सुरू असेल तरी पण तो मागचा थोडा विचार केला जातो.
हं, हं. हं.
तसं नाही झालं तुमच्या बाबतीत संधी देताना?
म्हणूनच म्हणूनच मला काम मिळालं नाही. <chuckles>
हं. कदाचित वड अ,
म्हणूनच मला काम मिळालं नाही की एवढं मोठं नाव आहे या अ, मुलीच्या पाठीशी, तर अ, काही नाही आपल्याला इथे काही हात मारता येणार नाही.
ओ.
तर कशाला उगाच, चला लांबच ठेवा, असं झालं ते थोडंसं.
हां, हां, हां,
<chuckles> जाऊ दे, फार हे या इंडस्ट्रीचे उसूल आहेत. <chuckles>
पहिलं रिजेक्शन आठवतंय तुम्हाला? कुठेतरी छान एका हुरूप घेऊन तुम्ही कामाला गेलात आणि तिथे असा नकार पचवावा लागलाय?
<clears throat> खूप ठिकाणी, खूप ठिकाणी असं झालं. हे काय आता कसं सांगू मी तुला, अ, की इ- इथे त- तेव्हा होतं नेपोटिझम, तेव्हा पण होतं. अ, पण अ, जाऊ दे, आता मला नाही बोलायचं त्या बाबतीमध्ये.
हं. हं, हं, हं.
आता मी आयुष्याच्या ह्या पडावावरती उभी आहे की सगळंच छान आहे, सगळंच चांगलं आहे माझ्यासाठी.
हं. हं, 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 हं.
मला परमेश्वराने खेचून घेतलं ना वरती, हात दिला.
घेतलं व्यवस्थित.
माझ्या माझ्या हिश्श्याचं जे काय अस्तित्व आहे ते ह्या इंडस्ट्रीत मी निर्माण केलं.
हं.
काही लोक मला ओळखतात, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कशाला आता पुलावरून खूप पाणी वाहून गेलं आहे, सोडून द्यायच्या सगळ्या गोष्टी.
मागे जाऊन.
<chuckles>
पहिला ब्रेक आठवतोय?
पहिला ब्रेक अ, अ, नाटकात तर मी खूप कामं केली त्याच्यानंतर.
हं, हं.
मो मोहन काकांना काय झालं, युवदर्शनला अ, विनय आपटेंनी माझी आणि माझ्या मिस्टरांची अ, अ, मुलाखत घेतली होती. आमचं मॅरेज अ, ब्युरो होतं, तर ते यंग कपल कसं मॅरेज ब्युरो चालवतं आणि त्यावेळेला ते अ, अ, म्हणजे अ, ह्याच्यावरती काय ते म्हणतात, अ, मुलींचे इंटरव्ह्यूज वगैरे घेऊन, म्हणजे ती मुलगी डायरेक्ट कधी समोर नाही यायची, तिचे इंटरव्ह्यूज वगैरे दाखवल्या जायचं.
हां, हां, हां. हं.
असं ते वेगळ्या लेवलला आम्ही मॅरेज ब्युरो सुरू केलं होतं.
हं.
तर म्हणून युवदर्शनमध्ये अ, अ, आमचे इंटरव्ह्यू झाले होते दोघांचे.
हं.
आणि त्यावेळेला माझं म- लग्नानंतरची गोष्ट करते मी ही.
हं, हं.
आणि त्यानंतर माझं पर्सनल लाईफ खूप असं भयानक चाललं होतं सगळं. जॉईंट फॅमिली होती आणि अ, खूपच अ, वेगळ्या लेवलला चालू होतं.
हं, हं.
तर तो अ, इंटरव्ह्यू खूप क्लिक झाल्यानंतर अ, मी त्याचीच अपॉर्च्युनिटी हे करून माझ मी आईला सगळं माहिती होतं माझ्या, मग आई माझी मोहन काकांना जाऊन भेटली आणि मोहन काकांना सांगितलं की पर्सनल लाईफ खूप रोलर कोस्टरसारखं खालीवर खालीवर चाललं आहे, तर मोहन वाघ, तर हिला काम करायचं आहे, तर का म म्हणजे तुम्ही बघा म्हणून.
हं. मोहन आपले मोहन वाघ. हां. हं.
तर मग मोहन काकांनी मला राजसन्यास हे नाटक दिलं.